हॅलो मैत्रिणींनो, आज आपण बघूया मंगळसूत्र. हे जे तुम्ही बघत आहे मंगळसूत्र, हे मी बनवलेलं आहे. तर चला बघूया काय काय लागतं त्याला. मंगळसूत्र चेन, हे बघू शकता मंगळसूत्र चेन, नंतर कुंदन, कुंदन हे कुंदन नेकलेस बनवताना काय काय पे कुंदन उरलेले आहेत त्याच्या मी हे मंगळसूत्र बनवत आहे. त्याच्यानंतर जम्परिंग, प्लायर आणि कटर. तर चला बनवूया. सगळं व्यवस्थित तुम्ही डिटेलमध्ये बघून घ्या मी काय काय यूज करते आणि कसं बनवते ते. एक जम्परिंग घेऊन मी याच्यामध्ये कुंदनमध्ये इन्सर्ट करते आहे आणि त्याच्यानंतर मग मंगळसूत्र चेनची चेनला पण त्याच्यामध्ये इन्सर्ट करेल.
So can't change the way I know you think. The only time I feel you breathing without the sting is when you sleep. I don't want you to be numb. I don't want you to be numb. I don't want you to be numb.
आणखी जर डिटेलमध्ये पाहिजे असेल तर प्लीज कमेंट करा आणि मला सांगा की स्लो आणखी स्लो हवा आहे हा व्हिडिओ म्हणून.
जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. लाईक तर नक्कीच करा. Thank you so much.